की त्यानंतर जे कोणी या ज्यांचं कोणाचं राज्य या महाराष्ट्रात आलं, त्याच्यानंतर या शहराला एक रुपया सुद्धा आलेला नाही. मी जबाबदारीनं हे आपल्या समोर व्यक्त करतोय, एक रुपया सुद्धा आलेला नाही. अहो, कशा कशासाठी 2500 कोटी रुपये आले होते? कोणी कोणी त्यावेळेस काय काय ओरडत होतं? या शहराची पाणी पुरवठ्याची योजना होती, समांतर जलवाहिनी, 1680 कोटी रुपयाची योजना होती. स्वतः कोविडचा काळ असून उद्धवजी ठाकरे साहेबांनी येऊन गरवारे स्टेडियमवर, आपल्याला संभाजीनगरला माहिती असेल, स्वतः भूमिपूजन केलं होतं. नुसतं भूमिपूजन नव्हतं केलं, तर स्वतः उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांनी वर्षभरात दोनदा तीनदा प्रत्यक्ष कामाला भेटी दिल्या होत्या. आधी 84 किलोमीटरची पाईपलाईन या संभाजीनगरला होणार होती. याचा असा दंडक आहे की महिन्याला किमान 3 किलोमीटर पाईपलाईन व्हावी. साहेब, या आपली सत्ता गेल्यानंतर, आपली सत्ता असताना आतापर्यंत फक्त 23 किलोमीटरचं काम झालेलं आहे. 84 किलोमीटरची पाईपलाईन या पाणी पुरवठ्यासाठी या संभाजीनगरला आवश्यक आहे. या संभाजीनगरला पाणी देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. नवे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असते तर आजपर्यंत ही पाणी पुरवठा योजना आम्ही पूर्ण केलेली असती. परंतु मागच्या 1.5-2 वर्षात या संभाजीनगर शहराचं कोणी बघतं? त्यावेळेस सुभाष देसाई साहेब पालकमंत्री असताना या संभाजीनगर शहराचा सातत्यानं सगळ्या योजनेचा आढावा घेतला जात होता. आज या पाणी पुरवठा योजनेचं जर बघितलं तर 23 किलोमीटर पाईपलाईन झालेली आहे. 56 जलकुंभाला त्यावेळेस जागा मंजूर झाली, बेसमेंट झालं, काम सुरू झालं, परंतु आता दुर्दैवानं फक्त 25 जलकुंभाचं काम प्रगतीपथावर आहे. एकही जलकुंभ पूर्ण झाला नाही, जलशुद्धीकरण प्रकल्प पूर्ण झालेला नाही. या शहरामध्ये 1247 किलोमीटरची वितरण व्यवस्था करायची होती. 1247, 300 किलोमीटरची त्याच वेळेस सुरुवात झाली होती. मागच्या 1.5 वर्षात आज मोठ्या मुश्किलीने 300-350 किलोमीटरचं काम झालं आहे. आणि समांतर जलवाहिनी या खऱ्या अर्थाने या शहराची विकासाची एक वाहिनी येणार होती. परंतु मी याच्यासाठी सांगतोय की मागच्या काळात 1.5 वर्ष झालं, 1.75 वर्ष झालं, त्या काळात या राज्याच्या जे आता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मोर्चा काढला होता, आक्रोश मोर्चा. आता या ठिकाणी नंदकुमार घोडेले या शहराचे महापौर बसलेले आहे, इथं माता भगिनी बसलेल्या आहे. त्यावेळेस पाणी किती दिवसाला यायचं ताई? किती दिवसाला यायचं? किती? 3 दिवसाला, एखाद्या ठिकाणी 4 दिवसाला. आता किती दिवसाला पाणी येतं सांगा तुम्हीच, सगळे सांगा, किती दिवसाला पाणी येतं?
नंदू सेठ कसा? आता 8 दिवसाला पाणी येतं का नाही येतं? आणि त्यावेळेस आपल्या संभाजीनगरात शिवसेनेचे महापौर होते घोडेलेंच्या रूपानं. त्यावेळेस तुम्ही मोर्चे काढत होता की 3 दिवसाला पाणी येतं, 4 दिवसाला पाणी येतं. आज 8 दिवसाला पाणी येतं, याचं उत्तर कोण देणार आहे? आता तर आमची सत्ता नाही, मग याचं उत्तर कोण देणार आहे? या शहराची समांतर जलवाहिनी कधी पूर्ण होणार आहे? जर याच गतीनं पूर्ण होणार असेल तर आणखी 10 वर्ष ही जलवाहिनी होऊ शकत नाही. आणि मागच्या महिन्यातच एक सरकारने पत्र दिलं. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना 1680 कोटीची योजना होती, आता 2710 कोटीची झालेली आहे. त्याच राज्य सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो महानगरपालिकेचा हिस्सा होता तो राज्य सरकारकडून देण्याचं अभिवचन दिलं होतं. ही जबाबदारी उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतली होती. आज राज्य सरकारचं पत्र आलं या महापालिकेला, 810 कोटी रुपये तुम्ही भरले तर ही जलवाहिनी पुढे जाईल. आणि नवीन बातमी आहे साहेब की ह्या कंपनीचं टेंडर रद्द करा, नवीन एजन्सी नेमा. मला वाटतं हे जर करायला गेलं तर 5-10 वर्ष या शहराला पाणी मिळू शकणार नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून बांधवांनो, हा जनसंवाद असताना या भूमिका सुद्धा समोर येण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या शहराला सफारी पार्क मंजूर झाला. या शहराचा कचऱ्याच्या प्रश्नासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्लांट सुरू केलाय. वॉटर ट्रीटमेंट प्लांट या शहराचा झाला. या शहरामध्ये सगळे लाईट लावण्याचा मोठा प्रकल्प आला. या शहरात खैरे साहेबांच्या पुढाकारानं भूमिगत जलवाहिनीचा, भूमिगत गटाराचा प्रकल्प आला. आणि या शहरात सगळ्यात महत्वाचं, फक्त संभाजीनगर शहरासाठी गुंठेवारीची घोषणा उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली आणि ती महाराष्ट्राला लागू झालेली आहे. आणि म्हणून माननीय सगळ्या मी सगळ्या संभाजीनगर वासियाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं घाटी रुग्णालयाचं डेव्हलपमेंट आपण केलं. या मैदानावर आपण बसलोय, mini stadium, Sambhaji Maharaj mini stadium स्वतः आदित्यजी ठाकरे साहेबांच्या हस्ते याचं आपण उद्घाटन केलं. आणि म्हणून हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. रस्त्यासाठी या शहराला एकदा 100 कोटी, एकदा 155 कोटी रुपये या राज्याच्या इतिहासात कधीच झालं नाही. MSRDC न 50 कोटी, 50 कोटी MIDC न आणि 50 कोटी नगर विकास विभागानं. हे फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालं. आजच्या शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्याचं सगळं काम चालू आहे, हे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशामुळे झालेलं आहे. हे आपल्याला विसरताना काही लोक आता उद्घाटनाला फिरतात. आणि म्हणून बांधवांनो, मी जास्त बोलणार नाही. यासाठी मला वाटतं शिवसेनेनं सातत्याने या शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेला आहे. मागच्या 1.5 वर्षात या शहराचा विकास ठप्प झालेला आहे. या शहराला कोणी जबाबदार माणूस राहिलेला नाही. त्या काळात सुभाष देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून काम करत होतो. आता या शहराचा विकास ठप्प होत असताना येणाऱ्या काळात पुन्हा एकदा शहराच्या विकासासाठी शिवसेनेची आवश्यकता आहे. निश्चित महापालिका तर आम्ही जिंकू, परंतु येणारी विधानसभा, येणारी लोकसभा जिंकण्यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध राहू आणि त्यासाठी आपला सगळ्यांचा आशीर्वाद हवा, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.